नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
शहात्तरावा प्रजासत्ताक दिन निमित्ताने संविधान कट्ट्याचा प्रारंभ. संविधान प्रचारक लोक चळवळ यांच्या संकल्पनेतून प्रीतम लोटके यांच्या वाढदिवसानिमित्त संविधान कट्ट्याच्या निर्मितीचा संकल्प Indira housing society, doctor Babasaheb Ambedkar society Ichalkaranji येथील नागरिकांनी सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या माणगाव येथील मातीने भरलेल्या कलशाची स्थापन करून संकल्प केला. यावेळी माजी गटविकास अधिकारी अरविंद धरणगुत्तीकर, संजय गांधी निराधार योजनेचे अनिलजी डाळ्या, श्रमिक संघटनेचे सुनील बारवाडे, विश्व हिंदू परिषदेचे सुजित कांबळे, संविधान प्रचारक प्रशांत खांडेकर व कोमल माने टीम यांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी सर्वांनी सर्व अठरा पगड जाती, बारा बलुतेदार यांना प्रतिनिधित्व देऊन त्यांच्या हस्ते संविधान कट्ट्याची निर्मितीची संकल्पना केली. यावेळी प्रशांत खांडेकर, कोमल माने यांचे परिवर्तनवादी गीत सादर करत कट्ट्याचे महत्त्व सांगितले. या उप उपस्थितामध्ये इंदिरा हाऊसिंग सोसायटी संचालिका सुनीता शिंगाडे, बंटी दानोळीकर, विजय सहकारी पतसंस्थेचे व्हाईस चेअरमन प्रकाश राणे, श्रीमती अन्नपूर्णा थरकार, निवृत्ती शिक्षक संघटनेचे अध्यक्ष गोरखनाथ शिंगाडे, राकेश पुराणिक, इचलकरंजी गिरिभ्रमण संघटनेचे अध्यक्ष राजेश पाटील, स्वामी अपार्टमेंट रिक्षा मित्र मंडळ दत्ता दनाने, तुकाराम यादव या सर्वांचे मोलाचे सहकार्य लाभले. कन्या विद्या मंदिर घोसरवाड येथील मुलींनी स्त्री भ्रूण हत्येच्या आधारित पथनाट्य सादर करून उपस्थित यांचे प्रबोधन केले. त्या मुलींना या भागातील नागरिक दीपक नागावकर, गोपी मरडी, दत्ता पवार यांच्या हस्ते संविधानाची उद्देशिका देऊन त्या मुलींचा गौरव करण्यात आला. संविधान प्रचारक सूरज भोसले, विश्वजित पाटील, पाटील सर, कुणाल भोसले यांना पुष्पगुच्छ देऊन सन्मान केला. कल्पेश शहा, विवेक भराकटे, उज्ज्वल शिरगुरे यांच्यासह या भागातील महिला, ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अभिजित नेसकर यांनी केले.
त्या पथनाट्याचे नाव आहे महिलांवरील अत्याचार थांबलेच पाहिजे. महिलांवरील अत्याचार थांबलेच पाहिजे. बाई पण भारी देवा, बाई पण भारी, बाई पण भारी देवा, बाई पण भारी, बाई पण भारी देवा, बाई पण भारी. पण खरंच बाई पण भारी आहे का? तर चला
को आजाद कराएंगे, देश को आजाद कराएंगे, चाहे जो भी कर लो हम तो बढ़ते जाएंगे।
चाहे जो भी कर लो हम तो बढ़ते जाएंगे।
वो एक ही पल में सारे वादे भूल जाते हैं,
वो एक ही पल में सारे वादे भूल जाते हैं।
वो कहते हैं पर लौट के फिर ना लौट के आते हैं,
वो कहते हैं फिर लौट के ना फिर
लौट के।
Into sovereign socialist republic and secular हा सगळा जो त्यांनी कॉन्स्टिट्यूशन सांगितलं, त्या कॉन्स्टिट्यूशनवरच आपला आजचा हा पूर्ण भारत देश हा मोदीजींच्या नेतृत्वाखाली चालत आहे. आणि या संविधानाला बदलत बदलणार बदलणार असं कोणी म्हटलं तर कोणाचा बाप जरी आला तरी बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान हे कोणीही बदलू शकत नाही. हे त्रिवार सत्य आहे. हे फक्त पॉलिटिकल लोक भाषणामध्ये सांगत असतात, परंतु हे काही होणार नाही. आणि आज हा जो इथं प्रीतम लोटके आणि आमच्या सर्व मित्रमंडळींनी हा जो इथं संकल्प घेतलेला आहे की संविधानाचं इथं भारत आणि भारतीय नागरिक घडवण्याची जी लोक चळवळ त्यांनी उभी केली आणि या अमृत महोत्सवाच्या संविधान लोकशाहीच्या सन्मानाचा आणि इथं पूर्णपणे प्रिअम्बल ऑफ the constitution त्यांनी इथं उभा करणार आहेत. हे एक अतिशय इचलकरंजीमध्ये एक ऐतिहासिक स्वरूप या वास्तूला येणार आहे आणि याबद्दल मी इथल्या सर्व भागातील नागरिकांना शुभेच्छा देतो आणि धन्यवाद मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.